भगिनींनो, या पळशी गावात येताना एक मनस्वी आनंद होतो. या गावचा जो एकोपा आहे तो सगळ्यांसाठी तर आदर्श आहेच आहे, पण तो आमच्या नेत्यासाठी पण आदर्श आहे. आणि बापू त्याचा आदर्श आज आम्ही, मी आणि जगन्नाथरावनी घालून दिला. भलेही बापू आणि अण्णा आंदोलन वेगवेगळे करत असतील, एकमेकाच्या विरोधी पार्टीत असतील, आजही आम्ही गणेशोत्सव हा सामाजिक उपक्रम आहे, हे काही राजकीय व्यासपीठ नाही आहे. म्हणून या पळशी गावातील आरतीला येताना मी आणि जगन्नाथराव एका गाडीत आलो. तसे आम्ही जुने मित्र आहोत, आजही आहोत. पण आपणही हा आदर्श घेतला पाहिजे पश्चिम महाराष्ट्रातला, की सामाजिक काम असेल, कुठलंही विकासात्मक काम असेल, त्याच्यात सगळ्या पक्षाच्या राजकीय नेत्यांची एकवाक्यता झाली पाहिजे, तर आपल्या भागाची, आपल्या विभागाची, आपल्या मतदारसंघाची चांगल्या प्रकारे प्रगती होऊ शकते. आणि हे आज या तुमच्या गावामुळे शक्य झालं. नाही तर आम्ही एकदम एकमेकाला टाळून बा तू पुढं मी मागं असं करतो. योगायोगाने अनुराधाताई पण आमच्या सोबतच आल्या आणि मग तिघांचं एकत्रीकरण इथं येण्याचं झालं. ही गावाची शिकवण आहे. नाही, चांगली गोष्ट आहे ना, आपल्याला शुभेच्छा आहे ना, शुभेच्छा आहे ना. हां हा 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 येस. नाही नाही, बरोबर बरोबर बरोबर, नाही नाही नाही, बरोबर बरोबर बरोबर. काका बोलतो बोलतो बोलतो. काकांनी चांगला मुद्दा नाही नाही, अण्णा अण्णा अण्णा, काकांनी चांगला मुद्दा सांगितला, त्यांची ती भावना आहे. हा मी बोलतो बोलतो. काकांनी चांगला मुद्दा सांगितला, ती आपल्या सगळ्यांची भावना आहे. शासन आहे, अण्णा अण्णा, शासनही त्या दृष्टीने प्रयत्न करते. शासनाने जे कायदेशीररित्या शक्य आहे ते 10% आपल्याला SEBCचं आरक्षण दिलंय आणि त्याच्यासाठी ते हायकोर्टातही पुढं कसं टिकेल याच्यासाठी प्रयत्न करताय. आणि काल तुम्ही सगळ्यांनी बातमी पाहिली असेल, सगळ्याच चॅनलला ती बातमी दाखवली की मराठवाड्यातला जो मोठा प्रश्न आहे आरक्षणाचा, बाकी सगळ्या ठिकाणचं झालंय, मराठवाड्यातल्या जे आपले सगळे बांधव आहेत यांच्यासाठी जी लिगल अडचण आहे त्याच्यासाठी शासनाचा प्रयत्न चालला आहे की आपलं जे जुनं गॅजेट आहे हैदराबाद गॅजेट ते लागू करण्याचा आणि ते कायदेशीररित्या कसं बसल याचा प्रयत्न चालला आहे. मी गणरायाचरणी प्रार्थना करतो की मुख्यमंत्री 17 तारखेला संभाजीनगरला हैदराबाद मुक्ती संग्रामाला येणार आहेत. आपण सगळेजण आशा करूयात की आपल्या मराठवाड्यातला जो मोठा प्रश्न आहे मराठा आरक्षणाचा, त्या बाबतीत शासन काही ना काही या मराठवाडा हैदराबाद गॅजेटच्या माध्यमातून निर्णय करतील अशी आशा आहे. थोडंफार लिगल याच्यात थोडंफार काका मागं पुढं होऊ शकतं, पण शासन सकारात्मक आहे. कारण हा काही एका पक्षाचा प्रश्न नाही, सगळ्या समाजाचा प्रश्न आहे. आपण सगळे जाणता की ग्रामीण भागातली परिस्थिती आज दिवसेंदिवस हे झाली आहे आणि याची आम्हाला सगळ्यांना जाणीव आहे काका. दोन गोष्टी सर्वसामान्यांच्या कक्षेबाहेर गेल्या, एक शिक्षण आणि आरोग्य. म्हणून आपल्या सगळ्या गावाच्या वतीनं पुन्हा एकदा मी या शासनाला, भले आम्ही त्या शासनाचे घटक असेल तरी त्या शासनाला गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो की आपले जे प्रश्न आहेत ते शासनाने लवकर सोडवावेत आणि जनसामान्याला न्याय द्यावा आणि पुन्हा एकदा या गावासाठी, या गावातल्या नागरिकांसाठी सुख, समृद्धी, शांती चिंतितो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.